तर स्पेशल बर्गर संतोषने आपल्यासाठी बनवला आहे. आता मी ट्राय करतो कसा आहे तो. नमस्कार, मी संतोष साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता मी आहे कणकवलीला आणि कणकवलीला मी खास कारणासाठी आलो ते म्हणजे आमच्या गावातील 2 तरुणांनी या ठिकाणी कॅफे ओपन केला आहे आणि खूप सारे प्रोडक्ट्स आहेत त्यांचे, खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि ज्या मोस्टली मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये मिळतात त्या आता तुम्हाला कणकवलीसुद्धा भेटणार आहेत. कारण म्हणतात ना की जे फास्ट फूड आहे ते जास्त ठिकाणी मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला जर कणकवलीमध्ये या सर्व फास्ट फूडचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला यावं लागेल उबाळे मेडिकल कणकवली. आता मी त्या ठिकाणीच आहे. आता समोर आहे आपलं कणकवली ST stand आणि ST स्टँडच्या बाजूला हे उबाळे मेडिकल लँडमार्क म्हणून उबाळे मेडिकल आहे आणि उबाळे मेडिकल एकदम आपल्या स्टँडपासून 2 मिनटावरती अंतरावरती उबाळे मेडिकलच्या बाजूला one bite cafe, one bite आहे एकदम म्हणजे बाजूला. हे बघा, हे उबाळे मेडिकल आहे बाजूला आणि उबाळे मेडिकलच्या बाजूलाच हे जे बोर्ड आहे ते उबाळे मेडिकलचं बोर्ड आहे आणि त्याच्या बाजूचं one Bite या कॅफेमध्ये आपण आलो आहे. आणि आमच्या गावचे म्हणजे आरे तालुका देवगड जिल्हा सिंधुदुर्ग येथील 2 तरुणांनी हे उद्योग चालू म्हणजे हे कॅफे चालू केला आहे. त्याच्यामुळे आपण बघूया कशा प्रकारे आहे ते आणि प्रॉपर मुंबईसारखं आहे. तर आत्ता आपण आलो आहे संतोष कदम यांना भेटतोय आणि कुलदीप सावंत.
नमस्कार.
कुलदीप सावंत सध्या बिझी आहे थोडेसे. हां, तर आपण माहिती घेऊया. तुम्ही हे कॅफेची संकल्पना कशी काय आली तुमच्या डोक्यात?
कॅफेची संकल्पना केली म्हणजे मी हॉटेल मॅनेजमेंट केला 3 वर्षाचा डिग्री कोर्स आणि माझे पार्टनर कुलदीप सावंत यांचा काजू उद्योग आहे गावी, सावंत कॅशू फॅक्टरी.
ओके. हां हां. ओके. हां, आपण त्याच्यावरती व्हिडिओ ऑलरेडी केला आहे, बरोबर.
हां, त्या पद्धतीने आम्ही दोघांनी एक विचार मांडून, एकमेकांचे विचार मांडून आम्ही हा कॅफे ओपन करण्याचा हे केला, आयोजन केला.
एक आता केव्हा चालू केलं तुम्ही कॅफे?
आता जवळपास आम्हाला वर्ष झालं.
वर्ष झालं.
हो, रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
आणि कसा रिस्पॉन्स आहे लोकांचा? ओके.
रिस्पॉन्स चांगला म्हणजे काय आहे, आता मुंबईमध्ये गेला तर मॅकडी आहे, स्टारबक्स वगैरे आहेत, असे कॅफे आहेत.
हां हां हां, कॅफे आहेत, बरोबर.
त्या कॅफेप्रमाणे, त्या क्वालिटीप्रमाणेच आम्ही इथे फूड प्रोव्हाइड करतो.
ओके, म्हणजे गावाकडे ऑप्शन नव्हते, आता तुम्ही चालू केलात.
बरं, आता काय इथे इथल्या पब्लिसिटीप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे रेट लावले नाही आहेत, म्हणजे रिझनेबल रेट लावले आहेत आणि क्वालिटी अतिउत्तम प्रकारची आहे.
हां. ओके, म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आहे सर्व. ओके ओके. आणि काय काय तुम्ही ठेवलं त्यामध्ये?
बर्गर, सँडविच, पास्ता, चिकन, व्हेज सर्व मिक्स आहे, veg non veg mix.
हां. Okay, non veg veg mix आहे आणि सर्व तुम्हाला मेनू भेटतील इकडे.
हो
हे बघा, तर हे सर्व इथे मेनू आहेत आणि तुम्ही जर कणकवलीला आहात तर यांच्या कॅफेला नक्की भेट द्या. आणि म्हणजे ही संकल्पना तुमची हॉटेल मॅनेजमेंटमुळे झाली आणि त्याच्यामुळे कॅफे तुम्ही चालू केलात.
हो हो हो,
मग आतापर्यंत लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे.
चांगला, खूप चांगला आहे. ओके.
आणि तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन इथे ठेवले आहेत, म्हणजे व्हेजवाल्यांसाठी व्हेज हां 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 हां, ते वेगळं आहे.
व्हेज नॉन व्हेज दोन्ही ऑप्शन ठेवले. आमचे कसं आहे माहिती आहे, व्हेजचा फ्रायर वेगळा आहे, म्हणजे व्हेजचा जो डिपार्टमेंट आहे तो वेगळा आहे आणि नॉनव्हेजचा वेगळा आहे. म्हणजे उपवासाची लोक पण इथे एकदम विश्वासाने येतात आणि एकदम विश्वासाने खाऊन जातात.
हां, म्हणजे ते बरोबर. हां, महत्त्वाचं तेच आहे, कारण खूप लोकांना व्हेज नॉनव्हेज एकत्र आल्यानंतर शंका येते, पण तुम्ही तसे म्हणजे मेंटेन करता.
हो बरोबर. हो हो.
आणि आपल्यावर आता आहेत कुलदीप सावंत.
नमस्कार.
तर कुलदीप सावंत यांची आपण 2 वर्षापूर्वी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये त्यांची कॅशू फॅक्टरी दाखवली होती आर्यामधली. तर आता ते सुद्धा या उद्योगात उतरले आहेत आणि म्हणजे मुळात आवड असल्यामुळे कुलदीपला पण संकल्पना आली, दोघांनी मिळून हे सर्व चालू केलं, बरोबर ना?
होय.
आणि आता काय प्लॅनिंग काय पुढे?
आता बघू आता.
लोकांचा रिस्पॉन्स बघून अजून वाढवणार. तर सध्या आणि एवढे आयटम ठेवले, म्हणजे सध्या तुम्ही किती आयटम ठेवले, म्हणजे किती मेनू आहेत तुमच्या मेनू
हो, चांगला आहे.
तरी आता जवळपास 8 बर्गर, 10 पिझ्झा आणि 7 सँडविच वगैरे असे पकडून जवळपास 50-60 मेनू आहेत आमच्याकडे.
कार्डवरती? हां, ओके, हां,
मग त्यामध्ये स्टार्टर वगैरे पण आहेत.
आहेत म्हणजे ओके.
ओके, हे मेनू कार्ड आहे आमचं अशा प्रकारे तुम्ही बघू शकता.
हां हां, तर आता आपण हे मेनू कार्ड बघतोय, भरगतचं असं मेनू कार्ड आहे.
पुढे पुढे पुढे.
जवळपास 60 आयटम आहेत ना?
हो, जवळपास 60.
हे बघा, हे त्यांचं मेनू कार्ड आहे.
स्नॅक्स बकेट, KFC सारखं चिकन.
स्नॅक्स आहे त्यांच्याकडे, KFC chicken bucket पण मिळेल तुम्हाला. तर हे सर्व मेनू आहेत, तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. जवळपास 60+ मेनू आहेत आणि रिस्पॉन्स जसा मिळेल तसा अजूनही वाढतील. ओके, म्हणजे अजून काही काही ॲड करणार तुम्ही ना नवीन नवीन?
हो, अजून ॲड करणार आहे.
तर आता लोकांचा रिस्पॉन्स अजूनही चांगला आहे आणि जसा मिळेल तसं तुम्ही अजूनही मेनू वाढवणार.
हो बरोबर. आता काय आहे माहिती आहे विषय, आता तुझ्या चॅनल करून जर कोण आले, सांगितलं लाईफ आर्ट्स चॅनल करून आम्ही हे केलं, म्हणजे व्हिडिओ बघितला आणि आम्ही इथे आलो आहोत, तर त्यांना एक विशेष डिस्काउंट दिलं जाईल आमच्याकडून.
हां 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 हां, बरोबर, हां बरोबर. आणि माझ्याकडून एक विशेष आणि कॉम्प्लिमेंटरी डिश पण मिळेल ना?
किंवा कॉम्प्लिमेंटरी काहीतरी डिश दिली जाईल.
हो,
तर माझ्याकडून मी स्पेशल विनंती प्लस तुम्हाला आवाहन करतो सर्व सबस्क्रायबरना की आमच्या गावातली मुलं आहेत ती आणि नवीन उद्योगात उतरली आहेत, त्यांना तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुम्ही कणकवलीला आलात तर नक्की यांच्या या कॅफेला भेट द्या आणि माझंसुद्धा नाव सांगा, प्लस डिस्काउंटसुद्धा घ्या आणि यांच्या या व्यवसायाला बरोबर सपोर्ट करा. ठीक आहे ना?
thank you.
अजून कुलदीप काय विशेष? आणि सपोर्ट असून दे सर्वांचा.
सपोर्ट असू दे.
आणि आपली मुलं आता हळूहळू उद्योगात उतरत आहेत, चांगलं आहे. नोकरीच्या मागे न लागता उद्योगामध्ये उतरत आहेत आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करतात, तर तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर हे होते संतोष कदम आणि कुलदीप सावंत, या दोघांनी मिळून व्यवसाय चालू केला आहे.
हो, धन्यवाद. नमस्कार.
तर तुम्हाला आमच्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर हा यांचा नंबर आहे 8866403434 आणि या नंबरवरती कॉल केल्यानंतर तुम्ही होम डिलिव्हरी देणार कणकवलीमध्ये.
होम डिलिव्हरी देणार. तो व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर प्रोफाईलवर जर गेला तर तुम्हाला आमचं संपूर्ण मेनू भेटेल.
ओके, हां, मेनू भेटेल. हां, या नंबरवर जायचं आणि ऑर्डर द्यायची आणि तुम्ही कणकवली आणि आजूबाजूला 2-3 किलोमीटरच्या रेंजमध्ये तुम्ही म्हणजे शहरी भागामध्ये तुम्ही डिलिव्हरी देता.
हो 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 हां, आम्ही हो फ्री होम डिलिव्हरी देतो आम्ही.
ओके, हां. आणि बाहेर जर तुम्हाला लांब लांब डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्हाला येऊन घ्यावं लागेल, पण कणकवलीमध्ये सध्या त्यांनी चालू केलं आहे.
येऊन घ्यावं लागेल, नाहीतर एक ॲप आहे टेस्टी म्हणून, तिथून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
हां, ओके ओके, त्या ॲपमधनं ते म्हणजे बाहेरून पण मागू शकता ना?
हो हो, बाहेरून पण मागवा.
तर अशा प्रकारे त्यांनी सर्व नवीन टेक्नॉलॉजी वापरून सर्व काही म्हणजे ॲप बनवलं आहे आणि हे डिलिव्हरी नंबरसुद्धा दिला आहे. तर तुम्ही नक्की यांना सपोर्ट करा. आणि तुम्ही जर या म्हणजे व्हिडिओ खाली तुम्ही नंतर कमेंट करून सांगा की तुम्हाला इथलं टेस्ट कशी होती ती, म्हणजे इकडचा मेनू मागवला तर नक्की.
धन्यवाद.
बघा मस्त सेटअप बनवला आहे, प्रॉपर सिटिंग आहे त्यांची. आणि अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी येऊन रिलॅक्समध्ये ACमध्ये बसू शकता. तर आता माझ्यासाठी पण ते स्पेशल बर्गर बनवतात, बघूया कुठचा मेनू बनवतात. मी त्यांच्यावर सोडून दिले, मतलब तुमचा स्पेशल म्हणून मला द्या. तर अशा प्रकारे हे बघा इथे कॅफे आहे, प्रॉपर बनवलं आहे त्यांनी. आणि या एकदम उबाळे मेडिकल म्हणजे सर्वांना माहिती आहे, आपल्या ST स्टँडच्या बाजूला कणकवलीला. तुम्ही जर आलात, कुठून आलात, मुंबईवरून आलात तरी येते वेळी इथे थांबा, ट्राय करा आणि मला नक्की सांगा. आणि यांना मग खूप खूप सारा सपोर्ट करा. तर ते आता आतमध्ये गेले आहेत किचनमध्ये. हा त्यांचा पूर्ण सेटअप आहे, मस्त. आणि बरं वाटलं आपल्या गावातील मुलं हळूहळू अशा प्रकारचा विचार करतात, आधुनिक विचार करतात आणि कॅफे बनवले त्यांनी, त्यामुळे चांगलं आहे. बऱ्यापैकी खर्च करून त्यांनी सर्व सेटअप बनवलं आहे, त्यांना नक्कीच सपोर्ट करा. तर आता मी त्यांच्या कॅफेमध्ये आहे आणि खरोखर सुंदर सेटअप बनवला आहे बघा. आणि संपूर्ण सेटअप प्रॉपर आधुनिक पद्धतीने बनवला आहे, म्हणजे प्रॉपर कॅफे लुक आहे. आणि त्यांचे मेनूसुद्धा खूप सारे मेनू आहेत, जिथे मेनू कार्ड तुम्हाला मी शेअर केले. तुम्ही कणकवलीत आलात तर नक्की यांना भेटा आणि आपल्या चॅनलचं नाव सांगा आणि तुम्हाला इथे डिस्काउंटसुद्धा भेटेल. आणि त्यानंतर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की इथले मेनू कसे होते ते, कारण यांनी खूप मेहनत करून आणि मेन म्हणजे आमच्या गावातून ते आले, त्यामुळे प्रॉपर गावच्या बॅकग्राऊंडमधनं येऊनसुद्धा त्यांनी शहरी भागात कॅफे घालण्याची डेअरिंग दाखवली. त्या डेअरिंगला तुम्ही नक्की सपोर्ट करा. आणि आपल्या एक चॅनलचं नाव सांगतो मी, ते डिस्काउंटसुद्धा घेऊ शकता. आणि आपला बर्गर आलेला आहे. ओके, हा आहे बर्गर. ह्या बर्गरचं नाव काय?
Amazing street.
Okay, तर स्पेशल बर्गर संतोषने आपल्यासाठी बनवला आहे. आता मी ट्राय करतो कसा आहे तो.